नवीन असाल चॅनेल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, जेणेकरून आपले सर्व व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. मार्केटमध्ये टिकायचं असेल शिकलं पाहिजे. मार्केटमध्ये सोमवारच्या दिवशी जवळपास नवीन वर्षामध्ये पूर्णपणे मार्केट काही प्रमाणामध्ये साईडवेज, काही प्रमाणामध्ये थोडीशी तेजी आणि शेवटला नंतर मार्केटमध्ये एक फॉल. नंतर ज्यावेळेस जर बघितलं तर तीन वाजताच्या दरम्यान आपण बघू शकता मार्केटमध्ये निफ्टी असेल, bank nifty असेल, शेवटच्या रेड कॅन्डल आपल्याला दिसून आल्या. <clears throat> आता एकंदरीत मार्केटमध्ये मंगळवारी <clears throat> कोणत्या बाजूला मार्केटची दिशा दशा असेल तर आपण स्पष्टपणे बघूया की मार्केट जवळपास आता एका सपोर्ट लेवलला परत एकदा आलेला आहे, जिथं मार्केटनं सपोर्ट घेतला होता त्याच लेवलमध्ये एकवीस हजार <clears throat> सहाशे ऐंशीच्या घरामध्ये येऊन परत एकदा सहाशे ऐंशी ते पंच्याहत्तर, सहाशे पंच्याहत्तर या घरामध्येच मार्केटला इकडे एक सपोर्ट घेताना दिसून येत आहे मार्केट. पण जर मंगळवारी मार्केट निफ्टी जर गॅप डाऊन ओपन झाली तर मार्केट काय करू शकतं किंवा निफ्टी ही जवळपास फ्लायटेड ओपन होऊन कोणत्या बाजूला निघू शकते हे जर बघितलं तर परत एकदा तुम्ही बघू शकता मार्केटमध्ये ज्या या लेवलमध्ये या घरामध्ये मार्केटनं परत एकदा सपोर्ट घेतलेला आहे आणि एक्झॅक्टली मार्केटनं क्लोजिंग सुद्धा त्याच घरामध्ये दिलेला आहे. आता त्याच्या खाली जर बघितलं तर दुसरा बेस कुठे तयार झालेला आहे तर तो म्हणजे जवळपास इथे, आणि हा एक मार्केटमध्ये जवळपास एक सपोर्ट आहे आणि हा मार्केटचा सपोर्ट एकवीस हजार पाचशे पन्नास या घरामध्ये आहे. इथे बाहेर परत एकदा ऍक्टिव्ह होऊ शकतात, पण आपल्याला पीई साईडला जर जायचं असेल तर कुठून जायचं आहे मित्रांनो? या रेंजमध्ये मार्केट जर आलं आणि इथून मार्केटनं परत एकदा इथं बायर्स ऍक्टिव्ह होतात का हे बघणं गरजेचं आहे. एकवीस हजार सहाशे पन्नास या घरामध्ये आल्यानंतर जर एकवीस हजार सहाशे पन्नासचा सपोर्ट जर मार्केटनं तोडला तर आपल्याला पीई साईडला जायचं आहे आणि एकवीस हजार सहाशे पन्नासच्या इथं जर मार्केट रेंगाळत राहिलं, प्राइस ऍक्शन बनवायला लागलं आणि इथून परत एकदा प्राइस ऍक्शन बनवून अप साईडला निघालं तर सीई साईडला जायचं आहे. प्राइस ऍक्शन बनवून अप साईड डाऊन साईडला जर ब्रेकडाऊन होत असेल तर आपल्याला पीई साईडला जायचं आहे. मार्केट आपल्याला एकवीस हजार सहाशेचं पहिलं टार्गेट देईल, दुसरं टार्गेट एकवीस हजार पाचशे पंच्याहत्तर पर्यंत, म्हणजेच या सपोर्टमध्ये हा दुसरा सपोर्ट असेल. ट्रेल एस एल करत आपल्याला या लेवल पर्यंत यायचं आहे. दुसरा सपोर्ट मार्केटचा इथे आहे, किंवा तुम्ही छोटं प्रॉफिट बुक घेऊ शकता तुमच्या रिस्कनुसार पेपर ट्रेडमध्ये. एकवीस हजार सहाशे पन्नास ही लेवल तोडल्यानंतर तुमच्या रिस्कनुसार टार्गेट घेऊ शकता. एकवीस हजार पाचशे पन्नास हा मार्केटचा दुसरा सपोर्ट आहे. मार्केट इथं एकदा ट्रॅप करण्याचा किंवा साईडवेज राहण्याचा प्रयत्न करू शकतं आणि ट्रॅप करून इथं अपसाईडला मूव देण्याचा परत एकदा प्रयत्न करू शकतं. त्यामुळे या लेवल ठेवायच्या आहेत. पी साईडला जर जायचं असेल तर तुम्हाला या लेवलवरती ठेवायचं आहे लक्ष. पहिल्यांदा एकवीस सहाशे पन्नास, दुसऱ्यांदा एकवीस पाचशे पन्नास आणि मार्केट सहजासहजी हा सपोर्ट तोडणार नाही. जर मार्केटमध्ये उद्या कदाचित प्रॉफिट बुकिंग झालं आणि हा सपोर्ट ही तुटला तर इथून मी खाली एकवीस हजार चारशे ऐंशी पर्यंत मार्केट आपल्याला जाताना दिसू शकतं हा सपोर्ट तुटल्यानंतर. त्यामुळे पहिल्यांदा हा आणि दुसऱ्यांदा या लेवलवरती आपल्याला ठेवायचा आहे लक्ष. एक, दोन आणि तीन या तीन लेवलवरती ठेवायचा लक्ष. पण मार्केटना जर मित्रांनो या रेंजमध्ये कुठेही आलं मार्केट, इथं जर आपल्याला पीई साईडला जायचं नसेल तर एकवीस हजार सहाशे या लेवलवरती इथूनच मार्केट जर साईडवेज किंवा प्राइस ऍक्शन बनवून कन्सोलिडेशन करून अप साईडला निघताना एकवीस हजार सहाशे इथून जर अप साईडला निघालं तर इथं सीई साईडला जायचं आहे. अदरवाईज मार्केटला रिकव्हरीच पॉसिबल नसेल तर आपल्याला पीई साईडला डाऊन साईडला मार्केट जाताना दिसू शकेल. पण या लेवलवरती एकदा ठेवायचं लक्ष. इथून मार्केट रिकव्हरी करण्याचा प्रयत्न करू शकता, तिथं तुम्हाला पंचवीस पॉईंट सुद्धा मार्केट टार्गेट सीई मध्ये देऊ शकतं. त्यामुळे या लेवलवरती ठेवायचं लक्ष. आणि मार्केट एक्झॅक्टली जर इथून परत एकदा, आता बऱ्याच जणांचा समज हा झालेला असणार की आता इथं प्रत्येक ठिकाणी कन्फ्युजन वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण प्रत्येकाला वाटणार खास करून बिगिनर्सला की मार्केटमध्ये प्रॉफिट बुकिंग यायला आहे, आपण पीई साईडला जायला पाहिजे. पीई साईडच्या लेवल्स आपण बघितलेल्या आहेत, पण जर सीई साईडला जर मार्केट निघालं तर मार्केट इथून वन वे परत आहे या रेंजमध्ये मित्रांनो. मार्केट इकडून सरळ अपसाईडला एकवीस हजार सातशे पन्नास, एकवीस हजार सातशे ऐंशी या रेंजमध्ये येताना आपल्याला मार्केट इथून दिसू शकतं. जर मार्केटमध्ये रिकव्हरी या रेंजमधून जर आली तर या लेवलवरती ठेवायचं आहे लक्ष. इथून जर सी साईडला जायचं असेल तर आपल्याला एकवीस हजार सहाशे पंचावन्न ही लेवल जर क्रॉस केली आणि एकवीस हजार सहाशे पंचावन्नच्या वरती मार्केट जर निघालं आणि हा एकवीस हजार सहाशे पंचावन्नचा सपोर्ट जर मार्केटने इथे सांभाळून ठेवला तर मित्रांनो इथून जसं मार्केट निघेल तर मार्केट एकवीस हजार सातशे पन्नासच्या वरती सहज जाण्याचा प्रयत्न करू शकतं आणि वन वे मार्केट जाण्याचा प्रयत्न करू शकतं. जर इथं बाहेरने जर परत एकदा येऊन आत्मविश्वास दाखवला आणि तर मात्र मित्रांनो कॉल रायटर जोरा जोरदार इथं ट्रॅप होऊ शकतात. त्यामुळे या लेवलवरतीही ठेवायचं आहे लक्ष. आता bank nifty बद्दल बघूया. Bank nifty काय म्हणते. Bank nifty बद्दल जर बघितलं तर इकडेही सिच्युएशन सेमच होती. या घरातून जवळपास जोरदार पडझड झाली आणि अठ्ठेचाळीस हजाराच्या घरामध्ये येऊन मार्केटनं परत एकदा सपोर्ट घेतलेला आहे. पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम वरती जाऊन आपण बघूया की मार्केटनं काय केलेलं आहे. तर इकडे तुम्ही बघू शकता या घरामध्ये अठ्ठेचाळीस हजाराच्या घरामध्ये मार्केटला इकडे बँक निफ्टीमध्ये सपोर्ट आहे.
इथं परत एकदा बायर्स ऍक्टिव्ह होण्याची शक्यता आहे. मार्केट कुठेही गॅप डाऊन होऊ द्या, काहीही होऊ द्या, मार्केट शंभर पॉईंटनी दीडशे पॉईंटनी जरी गॅप डाऊन ओपन झाला आणि मार्केटमध्ये रिकव्हरी आली तर इथं आपल्याला मार्केट अठ्ठेचाळीस हजाराच्या खाली जर असताना हा आपल्याला रेसिस्टन्स होईल. पण जसं काही एखादी ग्रीन कॅन्डल तयार होईल याच्या खालती आणि ती अप साईडला येईल आणि अठ्ठेचाळीस हजार पन्नास याच्या वरती येईल, त्यावेळेस हाच रेसिस्टन्स आपल्यासाठी सपोर्टचं काम करेल आणि हा सपोर्ट जोपर्यंत मार्केट टिकवून ठेईल तोपर्यंत आपल्याला अप साईडला टार्गेट मार्केट bank nifty देताना दिसून येऊ शकते. पण जर हा जर सपोर्ट मार्केटला टिकवता आला नाही किंवा मार्केट या याच्या खाली अठ्ठेचाळीस हजाराच्या खाली असतानाच हा आपल्याला जर रेसिस्टन्स झाला तर तोपर्यंत पीई साईडला विचार करायचा आहे. जोपर्यंत मार्केट अठ्ठेचाळीस हजाराच्या वरती रिकवर होत नाही तोपर्यंत आपल्याला बँक निफ्टीचा विचार म्हणजे याच्या खाली पीई साईडचाच विचार करायचा आहे पेपर ट्रेडसाठी. एकंदरीत जर बघितलं तर या लेवलवरती मार्केट डाऊन साईडला जरी निघालं तर मार्केट प्रत्येक दीडशे ते दोनशे पॉईंट वरती परत एकदा मार्केटमध्ये बायर्स ऍक्टिव्ह होण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे आपल्याला जी लेवल असेल ती मित्रांनो सत्तेचाळीस हजार आठशे हा एक परत एकदा डाऊन साईडला मेजर सपोर्ट झोन आहे. इथून मार्केटने एक ब्रेकआउट दिलेला होता, त्यामुळे सत्तेचाळीस हजार नऊशे सत्तेचाळीस हजार आठशे या दोन सपोर्टवरती आपल्याला ठेवायचं आहे लक्ष. मार्केट इथून एकदा सत्तेचाळीस हजार आठशे आणि सत्तेचाळीस हजार नऊशे या सपोर्टवरनं मार्केट काय करणार आहे, कन्सोलिडेशन करून इकडून एक रिकव्हरीची रॅली किंवा इथं एक ट्रॅप सुद्धा बनू शकतो, खास करून कॉल रायटरला ट्रॅप होऊ शकतो या लेवलवरनं. त्यामुळे जर आपल्याला सत्तेचाळीस हजार नऊशे सत्तेचाळीस हजार आठशे इथं जर मार्केट आलं आणि कन्सोलिडेशन करू लागलं तर आपल्याला काय करायचं आहे, सी साईडला पेपर ट्रेड स्टडी करायचा आहे. बावीस पॉईंटचा एस एल ठेवून टार्गेट तुम्ही चाळीस पॉईंटचं पंचेचाळीस पॉईंटचं टार्गेट ठेवू शकता, सहज टार्गेट ते मिळू शकतं या सपोर्ट लेवलवरती. आणि जर मित्रांनो सत्तेचाळीस हजार नऊशे सत्तेचाळीस हजार आठशे हे जर सपोर्ट मार्केटला टिकवताच आले नाहीत तर मात्र मार्केट हे आपल्याला उद्याच्या सेशनमध्ये मार्केट सत्तेचाळीस हजार चारशे नव्वद पर्यंत म्हणजेच सत्तेचाळीस पाचशेच्या सपोर्ट पर्यंत जाताना दिसून येऊ शकतं. त्यामुळे या लेवलवरती काय करायचं आहे, ठेवायचं आहे लक्ष. आणि जर सेलिंग आलं तर या लेवल पर्यंत मार्केट जाताना उद्याच्या सेशनमध्ये आपल्याला दिसून येऊ शकतं. फक्त स्टडी करताना एकच गोष्ट लक्षात ठेवा, एस एल हा कडक असायला पाहिजे. खास करून ट्रॅप हा मोठ्या प्रमाणामध्ये येणाऱ्या काही सेशनमध्ये मार्केट जोरदार ट्रॅप करताना दिसून येऊ शकतं. हाय व्होलेटिलिटी असणार मार्केटमध्ये आणि मार्केटमध्ये तेजी संपली असं बऱ्याच लोकांना ज्यावेळेस वाटत असेल त्यावेळेस मार्केट हे अप साईडला बॅक बाउन्स देण्याचा प्रयत्न करणार. त्यामुळे पी साईडला जा, पण जपून जा, एस एल कडक ठेवून जा. अदरवाईज पेपर ट्रेड करायचा असेल तर फर्स्ट प्रायोरिटी सी साईडला असेल.
आणखीही मार्केटमध्ये जोपर्यंत सेलिंग कुठपर्यंत येऊ शकणार नाही की मित्रांनो, मार्केटमध्ये बियर्स गँग त्याच वेळेस जागी होईल ज्यावेळेस काही त्यांना निगेटिव्ह न्यूज भेटतील. सध्या तरी तुर्तास काही त्यांच्या हाती नसणार आहे आणि जो असेल तो फक्त ट्रॅप असेल मित्रांनो. त्यामुळे सी साईडला फर्स्ट प्रायोरिटी असेल, पी साईडला सेकंड असेल. जर वन वे सेलिंग आलं तर मार्केटमध्ये अग्रेसिव्हली पी साईडला आपल्याला स्टडी करायचा आहे, अदरवाईज सी साईडला फर्स्ट प्रायोरिटी ठेवायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे एकंदरीत बघितलं तर आता पुढच्या महिन्यात फेब्रुवारीमध्ये बजेट असू शकेल, तर बजेट पूर्वी मार्केटमध्ये ही हाय व्होलॅटिलिटी आपल्याला दिसणारच. अप डाऊन अप डाऊन मोठमोठ्या कॅन्डल्स बनताना दिसून येऊ शकते. त्यामुळे एस एल ला मात्र इग्नोर करून आपल्याला चालणार नाही. कुठेही तुम्ही स्टडी करा, पी साईडला करा, सी साईडला करा, एस एल हे स्टॉक मार्केटमधलं ब्रह्मास्त्र आहे, याचा वापर करायलाच पाहिजे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. हात जोडून विनंती की माझे सर्व व्हिडिओ हे एज्युकेशनल पर्पज असतात. मार्केटमधले कुठलीही वित्तीय गुंतवणूक करण्यापूर्वी आपल्या Financial advisor सल्ला घ्या, स्वतः सुद्धा अभ्यास करा, रिसर्च करा, मग स्टडी करण्याचा प्रयत्न करा. मनापासून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद.